राज्यातील सर्व धर्मीयांमधील 60 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राची मोफत यात्रा करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना राबवण्याचे मुख्यमंत्री eknathshinde मुख्यमंत्री असताना mahayuti सरकारने घोषित केले होते. त्यानुसार या योजनेचा शासन निर्णय प्रसिद्ध होताच या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यातील यवतमाळ जिल्ह्यातील 742 तीर्थकरू आणि 58 सहाय्यक असे एकूण 800 तीर्थकरूंनी धामणगाव रेल्वे स्थानक वरून श्रीराम मंदिर अयोध्येला दर्शनासाठी रजिस्टर केले होते. यापैकी 700 यात्रेकरूंनी प्रस्थान केले. धामणगावचे रेल्वे स्टेशन जय श्रीरामाच्या गगनभेदी घोषणा व सर्वत्र भगवामय वातावरणाने धामणगाव स्टेशन जणू अयोध्या नगरी भासत होते. जाणाऱ्यांमध्ये यवतमाळ व कळंब तालुक्यातील प्रत्येकी 108 ज्येष्ठ नागरिकांचा समावेश आहे. नेर तालुक्यातील 58, दारव्हामधील 9, बाभुळगाव येथील 41, दिग्रसमधील 86, पुसद येथील 40, उमरखेडमधील 93, महागाव येथील 57, आर्णीमधील 25, घाटंजी येथील 113, राळेगावमधील 51, पांढरकवडा येथील 15, वणीमधील 2 अशा 700 ज्येष्ठ नागरिकांचा यात्रेत समावेश आहे. ज्येष्ठ भक्तांसोबत सहकार्य म्हणून 58 सहाय्यक सुद्धा रवाना झाले आहेत. अयोध्येला जाणारे ज्येष्ठ बुधवारी सकाळपासूनच धामणगाव रेल्वे स्टेशनवर उपस्थित होते. पहिल्या टप्प्यातील धामणगाव शहरातून शुभारंभ होत असून अयोध्या हे पहिले तीर्थक्षेत्र म्हणून निवड करण्यात आले आहे. सदर योजनेत भारतातील एकूण 73 व महाराष्ट्रातील 66 तीर्थक्षेत्रांचा योजनेमध्ये समावेश करण्यात आला आहे. या योजनेच्या अंतर्गत तीर्थक्षेत्रींना निःशुल्क पाणी, चहा, जेवण व्यवस्था करण्यात आलेली आहे. जवळपास देशातील व राज्यातील सर्व महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांचा समावेश या योजनेत आहे.